पतंगउत्सव निमित्त आकाशात रंगी बेरंगी फटाक्यांची आतिषबाजी. येवल्यामध्ये मकर संक्रांतीचा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. 3 दिवस म्हणजे भोगीपासून ते करेपर्यंत हा सण मोठ्या उत्साहात येवलेकर साजरे करतात. यावेळी बाहेर जाऊन विविध आपले नातेवाईक, भिस्त मित्रपरिवार तसेच इतर राज्यातून देखील येवल्याची संक्रांत पाहण्यासाठी पतंगप्रेमी या ठिकाणी येतात. शेवटच्या करीच्या दिवशी आकाशात दिव्याचे पतंग तरंगतात दिसतात. यावेळी गच्चीवर डीजेच्या तालावर आबाल वृद्धांपासून लहान लहान मुले देखील नाचतात. संपूर्ण आकाशात सर्व ठिकाणी विविध प्रकारचे रंगी बेरंगी आतिषबाजी आपल्याला दिसते. यावेळी असे आपणास वाटते दिवाळीपेक्षा जास्त फटाके शेवटच्या दिवशी संध्याकाळी फोडले जातात. 3 दिवसामध्ये कोट्यावधीची उलाढाल येवल्यामध्ये पतंग उत्सवाच्या दरम्यान होते. संध्याकाळचा हा नजारा पाहण्यासाठी अनेक लोक विविध गावातून, परिसरातून आपल्या आपल्या गच्चीवर येऊन उभे राहतात. आकाशात रंगी बेरंगी फटाक्यांची आतिषबाजीचा हा नजारा लाखो पतंगप्रेमींच्या डोळ्यात साठवून राहतो. पाहुणे मंडळी खुश होतात.
घोडके, मी येवल्यालाच असते. आम्ही जेवढे पतंग उत्सव आतुरतेने वाट बघत असतो. आमची तर खूप लांब लांबून पाहुणे मंडळी येतात. माझा भाऊ साई वैभव घोडके हा पतंग उडवण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. साई, तू बोल काय. आम्ही खूप आतुरतेने वाट बघतो संक्रांतीला आणि खूप आनंद होतो. जेवढे आम्ही दिवाळीला फटाके फोडत नाही तेवढे आम्ही संक्रांतीला फोडतो.
अर्चना सुशील विस्पुते, खास मुंबईहून मी हा संक्रांतीचा सण बघण्यासाठी आली, कारण हे माझं माहेर आहे. आणि जर संक्रांतीच्या सणाचं वैशिष्ट्य जर बघायचं ठरलं तर दिवाळीपेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. आणि शेवटच्या दिवशी जी आतिषबाजी आहे पतंगाची आणि सगळी आतिषबाजी बघण्यासारखी असते. तर त्याच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रांना एक विनंती आहे की येवल्याची खाद्य संस्कृती जेवढी प्रसिद्ध आहे, येवल्याची मिसळ बासुंदी जेवढी प्रसिद्ध आहे, पैठणी जेवढी प्रसिद्ध आहे, त्यापेक्षा येवल्याचा पतंग उत्सव बघण्यासाठी सगळ्या अशी विनंती की एकदा भेट द्यावी.